नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे Utkarsh Academy YouTube चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संख्या व संख्यांचे प्रकार, जे Police Bharti 2025 तसेच MPSC, PSI, STI, talathi, gramsevak या सर्व परीक्षांसाठी खूपच उपयुक्त आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. संख्या म्हणजे काय? ज्या चिन्हांचा उपयोग मोजण्यासाठी, मापनासाठी, गणना करण्यासाठी केला जातो त्यांना संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 1, 2, 3 असे अनंतपर्यंत या सगळ्यांना संख्या असे म्हणतात. संख्यांचे काही प्रमुख प्रकार आहेत ते आपण पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे नैसर्गिक संख्या. यालाच आपण नॅचरल नंबर्स असे इंग्रजीत म्हणतो आणि एन या लेटरने आपण त्याला दर्शवितो. ज्या संख्यांचा वापर व्यवहारात केला जातो अशा सर्व संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. 1 पासून ते अनंत संख्यांपर्यंत सर्वच नैसर्गिक संख्या आहे. यांनाच मोज संख्या असेही म्हणतात. शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. ऋणभारी संख्या नैसर्गिक नसतात. उदाहरणार्थ ऋण 1, ऋण 2, ऋण 3 से ऋण 10 से ऋणभारी जे काही संख्या आहेत ते नैसर्गिक संख्या नसतात. दुसरा प्रकार आहे मूळ संख्या. यालाच आपण प्राईम नंबर्स असेही म्हणतो. ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो त्या संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. 0 व 1 या मूळ संख्या नाहीत. उदाहरणार्थ 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19 असे अनंतपर्यंत मूळ संख्या आहेत. 1 ते 100 मधील मूळ संख्या आपण आता पाहणार आहोत. 1 ते 10, 2, 3, 5, 7, 11 ते 20 मध्ये 11, 13, 17, 19, 21 ते 30 मधील मूळ संख्या 23 आणि 29, 31 ते 40 मधील मूळ संख्या 31 आणि 37, 41 ते 50 मधील मूळ संख्या 41, 43, 47, 51 ते 60 मधील मूळ संख्या 53, 59, 61 ते 70 मधील मूळ संख्या 61, 67, 71 ते 80 मधील मूळ संख्या 71, 73, 79, 81 ते 90 मधील मूळ संख्या 83, 89, 91 ते 100 मधील मूळ संख्या 97.
जोड मूळ संख्या. ज्या दोन क्रमवार मूळ संख्यांमध्ये 2चा फरक असतो त्यांना जोड मूळ संख्यांची जोडी असे म्हणतात. जोड मूळ संख्या एकटी कधीच नसते, तर ती जोडीने उपस्थित असते. 1 ते 100 पर्यंत जोड मूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत. पहिला आहे 3 आणि 5, यातील फरक 2 आहे. 5 आणि 7 2 आहे फरक. 11 आणि 13 यातील फरक 2 आहे. 17 आणि 19 यातील फरक 2 आहे. 29 आणि 31 यातील फरक 2 आहे. 41 43 यातील फरक 2 आहे. 59 61 यातील फरक 2 आहे. 71 73 यातील फरक 2 आहे. जर दोन मूळ संख्यांमधील फरक जे आहे, क्रमवार दोन मूळ संख्यांमधील फरक जर 2 असेल तर त्यांना जोड मूळ संख्या असे म्हणतात. तिसरा प्रकार आहे समसंख्या, यालाच इवन नंबर्स असे म्हणतो. ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 असे अंक येतात तिला समसंख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 398 एकक स्थानी 8 आहे, 4546 एकक स्थानी 6 आहे, 928 एकक स्थानी 8 आहे. या सगळ्या जे आहेत ते मूळ समसंख्या आहेत, कारण याच्या एकक स्थानी 8, 6, 8 असे आहे. दोन क्रमवार समसंख्यांत 2चा फरक असतो. उदाहरणार्थ 2 समसंख्या आहे, 4 समसंख्या आहे, यातील फरक जे आहे ते 2 आहे. दोन क्रमवार संख्यांचा मसावी जे आहे ते 2 असतो. हेच उदाहरण पहा, या दोन्हींमधील मसावी जे आहे ते 2 आहे. दोन्ही या दोन्ही संख्यांना भाग जातो म्हणून 2 या दोन्हींचा मसावी आहे. चौथा प्रकार आहे विषम संख्या, यालाच आपण ऑड नंबर्स असेही म्हणतो. ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जात नाही किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 असे अंक येतात तिला विषम संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण पाहणार आहोत 95, याच्या एकक स्थानी आहे 5, 5, 117 याच्या एकक स्थानी आहे 7, 2331 एकक स्थानी आहे 1. हे जे आहेत हे सगळे विषम संख्या आहेत. दोन क्रमवार विषम संख्या 2चा फरक असतो. उदाहरणार्थ 3 आणि 5 या दोन्हींमधील फरक जे आहे ते 2 आहे आणि हे दोन जे आहेत क्रमवार विषम संख्या आहेत.
संख्यांचे काही उपप्रकार आहेत, ते आपण आता पाहणार आहोत. पहिला आहे पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत. ज्या संख्येची किंमत पूर्ण असते तिला पूर्णांक संख्या म्हणतात. शून्यासहित पूर्ण नैसर्गिक संख्या पूर्णांक असतात. उदाहरणार्थ 1, 2, 3, 4, 5 असे अनंतपर्यंत या सगळ्या पूर्णांक संख्या आहेत. दुसरा उपप्रकार आहे अपूर्णांक संख्या. ज्या संख्येची किंमत अपूर्ण असते तिला अपूर्णांक संख्या म्हणतात. तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे व्यवहारी अपूर्णांक. अंश आणि छेद स्वरूपात लिहिल्यास त्याला व्यवहारी अपूर्णांक म्हणतात. उदाहरणार्थ 5/2, 5/3, 11/4, 9/7, 17/25 या सगळ्यांना व्यवहारी अपूर्णांक असे म्हणतात. दुसरा प्रकार दशांश अपूर्णांक. व्यवहारी अपूर्णांकाचे उत्तर दशांशामध्ये आल्यास त्याला दशांश अपूर्णांक म्हणतात. उदाहरणार्थ 5/2 याचं उत्तर आपण असेही लिहू शकतो 2.5, 9/4 याला आपण लिहू शकतो 2.25, 15/2 याला आपण लिहू शकतो 7.5. तिसरा प्रकार आवर्ती दशांश अपूर्णांक. व्यवहारी अपूर्णांकाचे उत्तर दशांशामध्ये येताना कधी कधी दशांश नंतरचा अंक पुन्हा पुन्हा येतो, यालाच आवर्ती दशांश अपूर्णांक असे म्हणतात. उदाहरणार्थ 7/3 याला आपण असेही लिहू शकतो 2.33333. 3 जे आहे दशांशानंतर पुन्हा पुन्हा येतो, यांना आपण आवर्ती दशांश अपूर्णांक असे म्हणतो. तिसरा उपप्रकार परिमेय संख्या. ज्या संख्यांचा वापर अंकगणितात केला जातो त्या सर्व संख्या परिमेय संख्या असतात. शून्य आणि ऋणभारित संख्या यांचा व्यवहारात वापर केला जात नाही, पण अंकगणितात केला जातो, म्हणून त्या संख्या ही परिमेय संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ ऋण 15/5, ऋण 13/4, 0, 12/5, 3/7, 9/4, ऋण 13, ऋण 5, 3, 5. तसेच वर्गमुळातील आणि घनमुळातील अशा संख्या ज्यांचे उत्तर आपण अंकगणितीय संख्याने काढू शकतो त्यांनाही परिमेय संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 16, वर्गमुळात 16 ह्याला आपण असेही लिहू शकतो. त्यामुळे या संख्यांना परिमेय संख्या असे म्हणतो. चौथा प्रकार अपरिमेय संख्या. ज्या संख्यांचे उत्तर आपण अंकगणितीय संख्याने काढू शकत नाही, मात्र लॉग टेबल व कॅल्क्युलेटर यांच्या मदतीने काढू शकतो, त्याला अपरिमेय संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ वर्गमुळात 7, वर्गमुळात 10, वर्गमुळात 11 यांचं उत्तर आपण लॉग टेबल किंवा कॅल्क्युलेटरच्या साहाय्याने काढू शकतो, म्हणून यांना अपरिमेय संख्या असे म्हणतो. पाचवा उपप्रकार वास्तव संख्या. परिमेय आणि अपरिमेय संख्यांचा संच यांना आपण वास्तव संख्या असे म्हणतो. सहावा उपप्रकार अवास्तव संख्या. ज्या संख्यांचे उत्तर आपण अंकगणितीय पद्धतीने तसेच लॉग टेबल व कॅल्क्युलेटर यांच्या मदतीने काढू शकत नाही त्यांना अवास्तव संख्या म्हणतात. उदाहरणार्थ वर्गमुळात ऋण 7 याचं उत्तर आपण अंकगणितीय पद्धतीने पण काढू शकत नाही, लॉग टेबल व कॅल्क्युलेटर यांच्या मदतीने काढू शकत नाही, म्हणून यांना अवास्तव संख्या असे म्हणतो आपण. सातवा उपप्रकार त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या बरोबर दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले 2. दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांमधील पहिल्या संख्येला त्रिकोणी संख्येचा पाया असे म्हणतात. त्रिकोणी संख्येचा पाया 15, 13 आणि 10 यातील दोन क्रमवार संख्या 13 आणि 15 यातील पहिली संख्या 13, म्हणून याला आपण त्रिकोणी संख्येचा पाया असे म्हणतो. यातील बघा 16, 14, 11 या दोन क्रमवार संख्या यातील पहिली संख्या 14, म्हणून याला आपण त्रिकोणी संख्येचा पाया असे म्हणतो. आठवा उपप्रकार संयुक्त संख्या. दोन संख्यांच्या गुणाकारातून निर्माण होणारी संख्या म्हणजे संयुक्त संख्या होय. 0 व 1 या संख्या मूळ संख्याही नाहीत व संयुक्त संख्याही नाहीत. 1 ते 100 दरम्यान 74 संयुक्त संख्या आहेत, कारण 1 ते 100 दरम्यान 25 मूळ संख्या आहेत व 1 ही संयुक्त संख्या नाही, म्हणून 100 वजा 25 वजा 1 बरोबर 74, 74 संयुक्त संख्या आहेत.
नववा उपप्रकार पूर्ण संख्या. शून्य व नैसर्गिक संख्या मिळून पूर्ण संख्यांचा समूह तयार झाला आहे. उदाहरणार्थ 1, 2, 3, 4 असे अनंतपर्यंत यांना आपण पूर्ण संख्या असे म्हणतो. दहावा उपप्रकार विरुद्ध संख्या. परस्पर विरुद्ध चिन्ह असणाऱ्या समान किमतीच्या संख्या म्हणजे विरुद्ध संख्या होय, किंवा ज्या दोन संख्यांची बेरीज 0 येते त्या विरुद्ध संख्या होत. उदाहरणार्थ 9 अधिक ऋण 9 या दोघांची बेरीज केल्यानंतर उत्तर येतो 0, म्हणून यांना विरुद्ध संख्या असे म्हणतो. उदाहरणार्थ 5 ची विरुद्ध संख्या ऋण 5, ऋण 11 विरुद्ध संख्या 11. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्या व संख्यांचे प्रकार हे पाहिले आहोत, जे police Bharti, MPSC, PSI, STI, talathi, gramsevak या सर्व परीक्षांसाठी खूपच उपयुक्त आहे आणि अत्यंत महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.